चौकात बर्थ डे झाला भावाचा, गुन्हा दाखल झाला तलवार फिरवल्याचा. असाच प्रकार साठे पाटील वस्तीत घडला. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झाला, मात्र हे सर्वजण फरार झाले.
बर्थडे रस्त्यावर साजरा करण्याचं नवं वेड तरुणांमध्ये तयार होत आहे. रात्री रस्ते सुनसान झाल्यानंतर चौकात थांबायचं, 50 रुपयांचा हार घालून अर्धा किलोचा केक आणून जल्लोष करायचा आणि गोंधळ घालत केक कापायचा, तेही चाकून नव्हे तर तलवारीनं. असा नवा ट्रेंडच तरुणांमध्ये सुरू आहे. अशाच प्रकारे साठे पाटील वस्ती इथं 4 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या सुमारास मित्राच्या खांद्यावर बसून तलवार फिरवणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या विजय शिवाजी साठे यानं तलवारीनं केक कापला. या प्रकरणी विजयसह 7 जणांवर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला. जोरजोरात गाणी वाजवत नागरिकांच्या मनात दहशत निर्माण होईल असं कृत्य करणाऱ्या विजय साठेसह प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल झाला. जोरजोरात गाणी वाजवत रस्त्यावर वाढदिवस साजरा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे आदेश पोलिसांकडून काही महिन्यांपूर्वीच काढण्यात आले होते. यामुळं अशांवर कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल दीपक नागनाथ साळुंखे वय 38 यांनी फिर्याद दिली. दरम्यान पोलीस आपला शोध घेत असल्याची कुणकुण लागताच सर्व 7 आरोपी हे फरार झाले. आरोपी विजय साठे याच्या वाढदिवसासाठी विजयच्या मित्रांनी जय्यत तयारी केली होती. मित्रांनी विजयला खांद्यावर घेऊन गाण्याच्या तालावर नृत्यही केलं. नंतर विजयनं तलवार हवेत फिरवली. त्यानंतर रात्री दुचाकीवर ट्रिपल सीट बसून रॅली काढत शांततेचा भंग केला. घटनेचा अधिक तपास फौजदार सूरज कुतवळ हे करतायत.